दिग्रस येथील मोफत शिबिराचा एकशे साठ दिव्यांगांनी घेतला लाभ. नामदार संजय राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन. दिग्रस विधानसभा मतदारसंघातील गरजू दिव्यांगांसाठी मोफत तपासणी व निशुल्क कृत्रिम अवयव व इतर साहित्य वाटप शिबिराचा एकशे साठ दिव्यांगांनी लाभ घेतला. नामदार संजय राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त मा आरोग्य सेवा समितीतर्फे जिजाऊ सांस्कृतिक भवन येथे आज दिनांक सत्तावीस जूनला संपन्न झाला. या विभागाचे आमदार, मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या तीस जून रोजी असलेल्या वाढदिवसाचे औचित्य साधून मोफत दिव्यांग शिबिर व साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये दिग्रस मतदारसंघातील गरजू एकशे साठ दिव्यांगांनी लाभ घेतला. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून दिव्यांगांची तपासणी करण्यात आली व दुभंगलेले किंवा नसलेले अवयव याचे मोजमाप करून त्यांना कृत्रिम अवयव वाटप करण्यात येणार आहे. दरवर्षी मंत्री संजय राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. याचाच एक भाग म्हणून आज सदर उपक्रम राबवण्यात आला. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी शिवसैनिकांनी अथक परिश्रम घेतले. तसेच शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Atv maza Abdul Rafiq, Digras, Yavatmal.